मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये सध्या अनेक ट्विस्ट आणि टर्म्स पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये सध्या काव्याच्या आई म्हणजेच शारदा हे सत शारदाला हे सत्य समजलंय की जीवा आणि काव्या एकमेकांवरती प्रेम करत होते. आता नात्याचा गुंता हा कसा सोडवायचा हा प्रश्न शारदासमोर उभा आहे. काव्या मात्र पार्थसोबत डिवोर्स घेण्याच्या चांगलीच मागे लागली आहे आणि नंदिनीने सुद्धा जीवासोबत डिवोर्स घ्यावा असं काव्याला वाटतंय. पण आता नंदिनी मात्र जीवासोबत डिवोर्स घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे आता काव्या नंदिनीसोबत सुद्धा नाराज आहे. आता लवकरच या मालिकेमध्ये होळी विशेष भाग दाखवण्यात जाणार आहे आणि या विशेष भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता या होळी विशेष भागामध्ये आपल्याला असं दिसलंय दिसतंय की काव्याला सग सगळ्यात आधी जीवाला रंग लावायचा असतो, यासाठी ती जीवाच्या दिशेने जात असते, पण नंदिनी मात्र जीवाला रंग लावते. हे बघून काव्याचा खूप मोठा संताप होतो आणि तिथून ती नि निघते. पार्थ हा काव्याला रंग लावण्यासाठी आलेला असतो. पार्थ काव्याला ल रंग लावणारच, तितक्यात आता काव्या ही पार्थला रंग लावणार लावायला नकार देते आणि चिडून तिथून निघून जाते आणि यामुळे पार्थला खूप वाईट वाटतं. काव्या जे काही झालं ते अजूनही विसरू शकलेली नाही आहे. यातून तिला बाहेर काढण्यासाठी काय करता येईल याचा विचार पार्थ करू लागतो. तिकडे रम्या आणि वसुताई त्यांचा प्लॅन एक्झिक्यूट करत असतात. त्यांना काव्याला भा भांग पाजायचा असतो, जेणेकरून ती होळीमध्ये धिंगाणा घालेल आणि सगळ्यांच्या नजरेमधून उतरेल. आणि आता ठरल्याप्रमाणे रम्या आणि रम्या ही काव्याला भांग पाजते आणि भांगेच्या नशेमध्ये काव्या घरच्या सगळ्यांसमोर ती जीवावरती प्रेम करते हे सत्य उघड करते. काव्याचे तोंडून हे सत्य ऐकल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. काव्या व जीवा एकमेकांवरती प्रेम करत होते हे सत्य समजल्यानंतर नंदिनी व पार्थ यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते. आता मालिकेचे येणारे आगामी भाग हे खूपच मनोरंजक असणार आहे. तर हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला आणि ही मालिका तुम्ही पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे पार्थ आणि काव्याची जोडी, त्याचप्रमाणे नंदिनी आणि जीवाची जोडी तुम्हाला आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.